मराठी भाषा विभागाचा सचिव म्हणून मी सूत्र हाती घेतली आणि मला एक वेगळाच मुद्दा लक्षात आला. मराठी भाषेला अभिजात दर्जा प्राप्त झालेला होता आणि त्याबद्दल एक आनंदाची लहर सगळ्याच मराठी भाषिकांमध्ये मी जेव्हा सूत्र हाती घेतली तेव्हा पसरलेली मला जाणवली आणि ही एक संधी आहे असं सुद्धा मला वाटून गेलं. पण मराठी भाषेच्या असण्याबद्दल, तिच्या प्रगतीबद्दल, पुढच्या वाटचालीबद्दल जेव्हा चर्चा होते तेव्हा काही उलटसुलट विधानं लोक करताना दिसतात. काही जणांना मराठीच्या भविष्याची चिंता वाटते, काही जणांना ही भाषा टिकूनच राहणार आहे, तिला काही धोका नाही असं वाटतं. असे वेगवेगळे विचारप्रवाह आहेत. मला मात्र एक असं स्पष्टपणे जाणवलं की आपल्याला आपली मराठी भाषा ही व्यवहारामध्ये जेवढी जास्त प्रमाणात आणता येईल तेवढी त्या भाषेची प्रगती आणि टिकून राहण्याची क्षमता याच्यावरती एक चांगला परिणाम होईल. पण मग व्यवहारात आणायची म्हणजे नक्की काय काय करायचं, तर एक असं एक निदर्शनाला आलं की रोजगाराची किंवा स्वयंरोजगाराची भाषा ही जर मराठी असली तर ते उपयुक्त होईल. मग या दृष्टीने जरा आम्ही शोधाशोध केली आणि तुम्हाला सांगतो फार एक चांगली गोष्ट आमच्या लक्षात आली. आम्ही काय केलं, काही तज्ज्ञांना एकत्र करून मराठी भाषेशी संबंधित रोजगार किंवा स्वयंरोजगार कोणते कोणते आहेत त्याची एक यादी केली आणि तुम्हाला सांगतो अशा एकशे शेहेचाळीस आयटेम्सची यादी तयार झाली. म्हणजे एकशे शेहेचाळीस मुद्दे असे आहेत की तो रोजगार किंवा स्वयंरोजगार करण्यासाठी म्हणून मराठी भाषेशी संपर्क आणि मराठी भाषेवरती प्रभुत्व हे आवश्यक असतं. मग आम्ही काय केलं, मराठी भाषा विभागातर्फे या एकशे शेहेचाळीस क्षेत्रांमध्ये काम करणारे जे यशस्वी उद्योजक आहेत किंवा यशस्वी लोक आहेत त्यांच्याशी संपर्क साधला. आता तुम्हालाही प्रश्न पडला असेल की असे एकशे शेहेचाळीस कोणते मुद्दे असतील. आता सगळे तर काही सांगणं शक्य नाही आत्ता इथे, पण उदाहरण द्यायचं झालं तर मुद्रित शोधन म्हणजे प्रूफ रिडिंग. प्रूफ रिडिंगचा जो बिझनेस आहे म्हणजे तो रोजगार असू शकतो किंवा स्वयंरोजगार असू शकतो, त्याच्यासाठी मराठी व्याकरणावरती पकड पाहिजे. म्हणजे मराठी घेऊन बी ए किंवा एम ए झालेल्या अनेक तरुणांना ते क्षेत्र मिळू शकतं. मग मुद्दा आहे तो मुद्रित शोधनासाठी मार्केट उपलब्ध असण्याचा.
आता स्पेलचेकसारख्या अनेक गोष्टी जरी आलेल्या असल्या मराठीत तरी देखील मुद्रित शोधकाची गरज संपलेली नाही. तर हे एक उदाहरण सांगितलं. अशी अनेक क्षेत्र आहेत. आपण जरूर आमच्या विभागाच्या वेबसाईटवरती जा, तिथे या क्षेत्रांची यादी आहे. या क्षेत्रामध्ये यशस्वी झालेल्या लोकांच्या मुलाखती आहेत, ते कसे यशस्वी झाले, त्यांना काय अनुभव आले हेही तुम्हाला ऐकायला मिळेल. आपण जरूर त्या वेबसाईटला भेट द्या, मराठी भाषा dot G O V dot in. आपण जरूर भेट द्या आणि ही माहिती घ्या. आणखी काही उदाहरणं सांगण्याजोगी आहेत बरं का. आपल्याला कल्पना आहे की महाराष्ट्र हे एज्युकेशनल हब समजलं जातं, म्हणजे भारतभरातून जगभरातून विद्यार्थी शिकायला येतात. तर या बाहेरून महाराष्ट्रात आलेल्या विद्यार्थ्यांना मराठी भाषा शिकवणं हा सुद्धा एक चांगला स्वयंरोजगार होऊ शकतो आणि अनेक जण तो यशस्वीपणे करतायत. उद्योजकतेमध्ये महाराष्ट्र राज्य खूप पुढे आहे, त्यामुळे कित्येकदा अनेक परदेशी कंपन्या या महाराष्ट्रामध्ये बिझनेस एक्सपान्शनसाठी येतात. त्या सगळ्यांबरोबर लायझनिंग करणं आणि त्याच्यासाठी मराठी आणि ती कंपनी ज्या देशातून असेल, म्हणजे चायनीज असेल किंवा इंग्रजी भाषेतून व्यवहार करणारी असेल, असा सुद्धा एक नवीन बिझनेस किंवा सेल्फ एम्प्लॉयमेंट म्हणता येईल हा उदयाला येतो आहे. आणि मराठी भाषेमध्ये तर प्रकाशन व्यवसाय हा खूप विस्तारलेला आहे. म्हणजे प्रिंट मीडियाबरोबरच आता डिजिटल पब्लिकेशन हाही मुद्दा खूप पुढे येतो आहे. या सगळ्यामध्ये सुद्धा मराठी भाषेला घेऊन एक चांगलं काम करण्याची संधी अशासाठी आहे की मार्केट उपलब्ध आहे. म्हणजे साधं दिवाळी अंकांचं उदाहरण घेतलं तर मराठीमध्ये चारशेपेक्षा जास्त दिवाळी अंक प्रसिद्ध होतात असे कुठल्याही भाषेत होत नाही. मला असे अनेक लोक माहिती आहेत की ते दिवाळी अंकाच्या आधी एक सहा महिने कामाला सुरुवात करतात आणि दिवाळी अंकाचा अतिशय चांगल्या पद्धतीनं सेल्फ एम्प्लॉयमेंट किंवा उद्योजकता म्हणून ते उपयोग करतात. आपल्याला लक्षात आलं असेल की मराठी भाषेसंबंधीचा कुठलाही उद्योग असो किंवा सांस्कृतिक एखाद्या कार्यक्रमासाठीचा कुठलाही उद्योग असो, हे सगळं टीमवर्क असतं आणि त्या टीमवर्कमुळे अनेक पद्धतीच्या कौशल्यांना वाव मिळत जातो. म्हणजे उदाहरणार्थ बालगंधर्व रंगमंदिर स्थापित झालं आणि तेव्हापासून पुण्यातल्या रंगमंचावरती नाटक किंवा इतर कार्यक्रम सादर करण्यासाठी इतर ज्या काही गोष्टी लागतात, म्हणजे मेकअप आर्टिस्ट असेल, प्रयोग संपल्यानंतर रात्री दोन वाजता भोजन पुरवठा असेल, अशा कित्येक गोष्टींसाठी छोटे छोटे उद्योजक पुढे आले आणि त्यातून उद्योजकतेचा सुद्धा विकास झालेला आहे. अशी बरीच उदाहरणं सांगता येतील.